नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. आईच्या या कृतीवरती मी काहीच बोललो नाही. बोलण्यासारखं मागं काही उरलंच नव्हतं. मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात माझ्या पगाराच्या उच्च श्रेणीला मान्यता मिळाल्याचं प्रकरण संपलं. पुणे विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर शा र वाळिंबे विद्यापीठाला सविस्तर पत्र लिहून माझा अनुभव एका शैक्षणिक वर्षाचा कसा आहे हे दाखवून दिलं. त्यामुळं सगळ्यांची तोंडं बंद झाली. ज्या माझ्या प्राध्यापक मित्रानं माझ्याविरुद्ध चालवलेल्या या कारवायांना मदत केली होती त्यांचंही चुका कबूल करणारं एक्सप्रेस पत्र मला आलं. येथून पुढं चांगलं आचरण ठेवण्याचा प्रयत्न करतो असंही अभिवचन त्यात दिलं होतं. माझा नैतिक विजय झाला. मनावरचं एक फार मोठं ओझं उतरलं होतं. मी या माझ्या मित्राला माफ केल्याचं पत्र लिहिलं. पूर्वीचं विसरून मी तुमच्याशी वागणार असल्याचंही त्यातून सांगितलं. मला दीर्घकाळ राग धरणं कधीच जमलं नाही. गोतावळाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याची बातमी एकोणतीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरच्या दैनिकातून प्रसिद्ध झाली. लगेच चार एप्रिलला मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या हस्ते पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम मुंबईला होणार होता. खळाळच्या तुलनेनं हा आकडा मोठा होता आणि ती मोठमोठ्या साहित्यिकांची स्नेहभावाची पत्र होती. त्याचं विशेष समाधान वाटत होतं. आपण त्यांच्या पंक्तीत जाऊन बसल्याचं स्वप्नील चित्र मनासमोर तरळू लागलं. उच्च पगारश्रेणी मिळाल्याच्या दुधात ही साखरच पडली. मी आनंदून गेलो. या निमित्तानं सौ स्मिता, स्वाती, कीर्ती यांना मुंबई दाखवून आणण्याची अनायासे संधी आली. गेली दोन अडीच वर्ष गोतावळाला मिळालेल्या प्रसिद्धीमुळं मला महाराष्ट्राच्या विविध शहरांतून व ग्रामीण भागातून व्याख्यानासाठी बोलावणी येत होती. त्या निमित्तानं मी मराठी शहरं, ग्रामीण महाराष्ट्र पाहत होतो. अनेक रम्य स्थळांना भेटी देत होतो. पण ही सगळी माझी एकट्याची भटकंती होती. सुट्टी लागली की स्वाती कीर्तीच्या मैत्रिणी आपण कुठं कुठं जाणार आहोत याचे बेत सांगत. पण तसे बेत स्वाती कीर्तीला सांगता येत नसत.
कारण कागलशिवाय दुसरीकडं कुठं त्यांना जाताच येत नव्हतं. स्वातीनं तर स्पष्टपणे बोलून दाखवलं होतं. कीर्तनंही त्याला हो हो म्हणून आपली निरागस मान हलवली होती. मला ओशाळवाणं वाटत होतं. पण आता ही संधी आली होती म्हणून घरात आनंदाचं वातावरण पसरलं होतं. रेल्वेच्या पहिल्या वर्गाचा दोघांचा प्रवास खर्च शासनानं मान्य केला होता. मुंबईत दोन दिवस राहण्याची जेवणाची व्यवस्था आमदार निवासात केली होती. म्हणून माझ्यासह सगळ्यांना निमित्त साधून नवे कपडे शिवले. दोन दिवसांसाठी मुलींना लाडू चकल्या करून घेतल्या. सरकारी पाहुणे होऊन ऐटीत मुंबईला गेलो. जीवावर उदार होऊन टॅक्सीनं फिरलो. लोकल किंवा बस पकडणं छोट्या मुलींना घेऊन शक्य नव्हतं. त्याचा परिणाम असा उदार होण्यात झाला. राणीच्या बागेतले चित्रविचित्र प्राणी, मसाल्यातले विविध रंगीबेरंगी रूपातले सुळसुळते मासे, गेट ऑफ इंडियासमोर पसरलेला आणि पाणीच पाणी असलेला अरबी सागर पाहताना स्वाती कीर्तीच्या नजरा आभाळ कवेत घेण्यासाठी व्हाव्यात तशा प्रचंड ताणून मोठ्या होत होत्या. व्यवधान कसलंच नसल्यामुळं मीही त्यांच्यात मनापासून रमत होतो. आठ वर्षांची स्वाती आणि सातव्या वर्षीची कीर्ती ज्या उत्साहानं बघत होत्या तो उत्साह मला अनोखा होता. वयाच्या पंधराव्या वर्षी मी दहा बारा मैलांवर असलेलं कोल्हापूर पहिल्यांदा फिरलं होतं. स्वाती कीर्तनं पुण्यापासनं सव्वाशे मैलांवर असलेली मुंबई सातव्या आठव्या वर्षीच बघितली होती. मी गुळाच्या गाडीवर बसून रात्रभर प्रवास केला होता नि स्वाती कीर्तीनं आगगाडीत बसून पहिल्या वर्गानं प्रवास केला होता. माझ्यापेक्षा माझ्या मुली भाग्यवान वाटू लागल्या. आयुष्यात काहीतरी प्रगती करतोय याचा मला पडताळा आला. थोडी धन्यताही वाटली. त्याहून धन्यता वाटली ती पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरच्या महाराष्ट्र टाइम्स च्या पहिल्या पानावर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पारितोषिक स्वीकारतानाचा माझा स्वतंत्र एकमेव फोटो छापलेला बघून. गोतावळानं मला दिलेली सांस्कृतिक वाङ्मयीन प्रतिष्ठा होती. जनसामान्यांच्या जीवनाची मानसिकता ओळखणाऱ्या पत्रकारांनाही गोतावळ्याची योग्यता ओळखली होती. परत आल्यावर गावाकडं ही बातमी कळवली. आप्पाला दौलतला रोजची वर्तमानपत्रं पाहण्याची नजर आली नव्हती. ते दोघेही आपापल्या व्यापात गुंतले होते. म्हणून वाटलं की घरात ही बातमी कदाचित कुणाला कळली नसेल. पण ती कळली होती. आप्पाच्या ऑफिसमध्ये महाराष्ट्र टाइम्सचा पाच एप्रिलला अंक आला होता. त्यानं तो घरी नेऊन भावंडांना, आईदादाला दाखवला होता. वर्तमानपत्रात फोटो आल्याचं सगळ्यांना अप्रूप वाटलं होतं. सगळे आनंदून गेले होते. आप्पानं घरातल्या सगळ्यांना गोतावळा पुस्तकाविषयी, त्यातल्या विषयाविषयी सविस्तर माहिती सांगितली. त्याचं तसं पत्र आलं. अठरा एप्रिलच्या त्याच्या पत्रानंतर दौलतकडून लिहून घेतलेलं दादाचंही एकोणीस एप्रिलला एक दुसरं पत्र आलं.
हिकडं पाऊस न्हाई, त्यामुळं वैरणकाडी कुठं मिळत नाय. सगळीकडं कडकडीत उन्हाळा असल्यामुळं कुणी उसात पाला काढायला जाऊ देत नाहीत. लई तरास हुतोय. तरीबी पिंपळगाव, करनूर, लिंगनूर ह्या गावासनी उसाचा पाला मागायला जातोय. कुणीतरी एखादा लई लांबनं आलाय म्हणून बिंडाभर पाला काढू देतोय. एवढ्या लांबनं वैरणीचं भारं आणणं मला आता म्हातारपणामुळं जमत न्हाई. मधीच पाय लटपटायल्यागत होत्यात. त्यातनं बळ गेल्यागत हुतंय. तवा माझ्या खर्चासाठी पन्नास एक रुपये लावून द्या. माझ्याकडं आता एक बी पैसा नाही. लगेच मनी ऑर्डर करा. वाट बघतोय. गोतावळ्याच्या पुरस्कारानं निर्माण झालेली माझी धुंदी उतरली. गोतावळा लिहिण्यापूर्वी झालेले माझ्या मनावरचे काही खोलवरचे संस्कार या कादंबरीत सूक्ष्मरित्या सर्वत्र पसरलेले होते. आमचा मळा मालकानं काढून घेतला होता नि आमच्या घरादाराचं अस्तित्व वाऱ्यावर उधळलं गेलं होतं. सगळी गुरंढोरं एक एक करून विकावी लागली होती. काही पोट म्हातारी होऊन मेली होती. काही निष्ठुर होऊन कापायला दिली होती. या सगळ्याचा परिणाम गोतावळ्याच्या लेखनावर झाला होता. मळ्याच्या मालकानं मळ्यावर निकामी केलेला नि शेवटी हाकलून दिलेला गोतावळ्यातला नारबा म्हणजे प्रत्यक्षातील दादाचाही काही अंश होता. याची आठवण झाली नि दादाच्या पत्रानं मी कासावीस झालो. कादंबरीच्या क्षेत्रात गोतावळ्यानं परिवर्तन घडवून आणल्याची नोंदही कुणीतरी केली होती. नायक नारबा अमर झाला. पण दहा वर्षांपूर्वीच मळ्यातून हाकलून दिलेला नारबा अजून पोटासाठी वणवण भटकत आहे. कुणाच्या तरी मळ्यात जाऊन उसाच्या पाल्याची भीक मागतो आहे. म्हातारपणामुळं पाय लटपटतायत तरी तीन तीन चार चार मैल जाऊन उसाची रानं पाल्यासाठी शोधतो आहे. जगण्याच्या महालढाईत रोज घायाळ होत आहे. तरीही रोज एक एक तुकडा पराक्रम करून मिळवतो आहे आणि जगतो आहे. त्याच्या या क्षुल्लक पराक्रमाला कोण पुरस्कार देणार? निदान एक वक्ताला तरी त्याच्या पोटासाठी कुणी बक्षिशी द्यावी. सरकार दरबारी त्याच्या उपासमारीची नोंद तरी घ्यावी. तो तिकडं मरतो नि मी इकडं त्याच्या मरणावर गोतावळा लिहून प्रतिष्ठा प्रसिद्धी मिळवतो आहे. हिरवे जग, मातीखालची माती, खळाळ आणि आता गोतावळा या साऱ्याच पुस्तकांना राज्य सरकारचे पुरस्कार मिळाले. त्याही अगोदर दोन सांस्कृतिक सरकारी छोटी पुस्तकं मिळाली होती. रसिक वर्गाला साहित्यकृती आणि पुस्तकं ही आवडली होती. टीकाकारांनाही खूप काही वाटलं. माझ्या साहित्यात अस्सल ग्रामीण जीवन आणि जातिवंत वाङ्मयीन सौंदर्य कसं एकजीव होऊन येतं, हे साहित्य रसिकाला कसं मोह घालतं याची रसमयी वर्णनं सापेक्षी समीक्षणातून आली होती.
सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मीही या सगळ्या साहित्यातून माझ्या गावात पाहिलेली विविध स्वभावाची दरिद्री माणसं, खेड्यात भरलेली तुडुंब गरिबी, अज्ञान, रूढग्रस्तता, कुटुंबियांची नाना प्रकारची अनुभव रंगवलेली. पूर्वायुष्यात मी हे सगळं प्रत्यक्षात जगत असताना, डोळ्यांसमोर पाहत असताना गावातल्या गावात हादरून गांगरून जात होतो. आपणाला हे भीषण जीवन आयुष्यभर जगणं अशक्य होणार, हे जगत नाही, हे पाहतही नाही. इथनं सटकलं पाहिजे, कुठंतरी दुसऱ्या जगात पळून गेलं पाहिजे, पळून जायची वाट शोधली पाहिजे असं वाटे. ती चढाची वाट मी शोधली. मला ती चढून जायला अतिशय अवघड होती. तरी मी चढलो, कसाबसा दुसऱ्या जगात येऊन पडलो. हे करता करता साहित्य निर्मितीचा सोनेरी परीस मला सापडला नि मी शब्दांची मायावी कारागिरी करू लागलो. भोवताली बसलेल्या सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, टोप्या उडवल्या, प्रसिद्धीच्या चवल्या पावल्या फेकल्या. मी त्या किमयागारीत रमलो. प्रेक्षकही पाहण्यात रमले. माझं गाव, तिथली माणसं, घरदार मात्र होतं तिथंच राहिलं. माझ्या गावचा माझा नि माझ्या मोहमयी साहित्य निर्मितीचा काही संबंध आहे की नाही? नसला तर मग मी खाटकीच असलो पाहिजे आणि असला तर तो नीट समजून घेतला पाहिजे. मला गोंधळल्यासारखं झालं. मी चटकन उठलो. पोस्टात जाऊन दादाला शंभर रुपयांची मनी ऑर्डर केली. तरीही जीवाची घालमेल कमी होत नव्हती. ती तशीच घेऊन अस्वस्थ व हळवा होत परत आलो. स्मिता, स्वाती, कीर्ती यांना उन्हाळ्याची सुट्टी मेच्या पहिल्या आठवड्यात सुरू होताच तिघेही कागलला गेल्या. मी प्रबंधलेखन करण्यासाठी मागं राहिलो. बावीस तेवीस मेला कागलला येईन म्हणून त्यांच्याबरोबर घराकडं निरोप दिला. त्याप्रमाणे पंधरा वीस दिवसांनी गेलो. मेच्या तीस तारखेला कागल नगरपालिकेने गोतावळा पारितोषिकानिमित्त माझा सत्कार आयोजित केला होता. या सत्काराला एक अर्थ होता. यापूर्वीच्या माझ्या तीनही पुस्तकांना राज्य सरकारची पारितोषिकं होती. पण त्यावेळी सत्काराचं किंवा अभिनंदनाचं असलं काहीही पत्र कागल नगरपालिकेनं आलेलं नव्हतं. यावेळी अभिनंदनाचा ठराव आणि त्याचबरोबर सत्काराचाही ठराव त्यांनी पोस्टानं पाठवला होता. कागल नगरपालिकेला साहित्यिकाचा सत्कार करण्याची जाणीव होते. तसा ठराव सभेत पास करून घेण्याइतकी ती जागृत झालेली आहे हे पाहून गावच्या वाङ्मयीन आणि सांस्कृतिक प्रगतीचा मला आनंद झाला. गावात एक फार जुनं सार्वजनिक वाचनालय होतं. त्या वाचनालयात काही जुनी पुस्तकं होती. रोजची चार पाच वर्तमानपत्रं तिथं कोल्हापूर, पुणे, मुंबई येथून येत होती. ती एका मोठ्या प्रशस्त टेबलावर पसरून टाकली जात होती. त्या टेबलाच्या भोवती खुर्च्यांच्या ऐवजी बाकडी चारीबाजूंनी टाकलेली.
त्याच्यावर बसून वाचक वर्तमानपत्र वाचीत. वर्तमानपत्र विकत घेऊन घरी वाचण्याची सवय जवळजवळ कुणालाही नव्हती. फार तर तीसभर प्रतिष्ठांची घरं वर्तमानपत्र घेऊन सबंध कागलात वाचत असावीत. त्यात ब्राह्मणांच्या घरांची संख्या जास्त होती. त्यांच्यात घरातील वाचनालयाचे वर्गणीदारही संख्येने जास्त. ते वाचनालयातून पुस्तकं वाचायला नेत असत. बाकीचे सगळे सुशिक्षित वाचनालयात सकाळी लवकर किंवा संध्याकाळी येऊन वर्तमानपत्र वाचून निघून जात. गावात वाङ्मयीन चर्चा वगैरे काही होत नसे. लोक स्वतःपुरतं एखादं पुस्तक वाचत आणि सोडून देत. पुन्हा रोजच्या व्यवहाराकडे वळत. वेळ घालवण्याचा तो एक पत्ते, बैठे, खेळ याप्रमाणे छंद. या पलीकडं वाचनाला मोल नव्हतं. गावात सभा होत त्या नगरपालिकेच्या कार्यकर्त्यांच्या, सामाजिक विचारवंतांच्या किंवा राजकीय पुढाऱ्यांच्या. साहित्यिकांची सभा आजपर्यंत कधी झाली नव्हती. हायस्कूलच्या गॅदरिंगला एखाद्या जवळपासचा किंवा कुणाच्या तरी ओळखीचा साहित्यिक येऊन गेला असेल तेवढेच. खरं तर गावाशी संबंधित अशी रेंदाळकर, सुमंत रणदिवे अशी काही कवी मंडळी होती. पण त्यांचा पत्ता चार दोन लोकांपलीकडं कुणालाच नव्हता. सौंदलगेकर मास्तर कविता करत असत. नाईक मास्तर बॉय स्काउटच्या स्त्रीपात्रविरहित छोटी नाटकं लिहित असत. पण त्यांच्या लेखनाचं गावानं कधी कौतुक केलं नाही की त्यांच्या कधी वाङ्मयीन कार्यक्रमही ठेवला नाही. गावात वाङ्मयीन वातावरण काहीच नसल्यामुळं आणि ते त्यांच्याही अंगवळणी पडल्यामुळं मास्तरांनाही त्याचं काही वाटत नसे. मी एकोणीसशे साठ सालापासनं नोकरीनिमित्तानं गावाबाहेर होतो. रेडिओमध्ये स्क्रिप्ट रायटर असल्यामुळं माझे कार्यक्रम आठवड्यातून दोन वेळा होत. आमच्या गावाला या सुमारास वीज आणि रेडिओ आल्यामुळं मी माहीत झालो होतो. गेली दहा बारा वर्ष रेडिओवर सातत्यानं लिहित होतो. चालू जमाना हे रेडिओवरचं माझं सदर खूप लोकप्रिय होतं. विशेषतः मी कागलातील अनेक घटनांचा, व्यक्तींचा, स्थळांचा संदर्भ देऊन चालू जमाना लिहित होतो. त्यामुळं कागलात मी रेडिओतला माणूस म्हणून सुशिक्षित वर्गात, ज्याच्या घरी रेडिओ आहे त्या लोकात माहीत होतो. रेडिओनं गावात अशी किमया केली होती. घरी बसल्या बसल्या लोक श्रुतिका, नाटकं, गाणी, गोष्टी, कविता ऐकत होते. संमेलनांचे, सांस्कृतिक कार्यक्रमांचे वृत्तांतही त्यांच्या कानावर पडत होते. गेल्या दहा बारा वर्षात गावात असा फरक पडण्याचं आणखी एक कारण म्हणजे देशात लोकसंख्या भरपूर वाढली होती. एस टी गाड्यांचे अनेक मार्ग तालुक्यापासनं खेड्यापर्यंत गेले होते.
गाड्यांची संख्याही विपुल झालेली. सरकारी प्रसार प्रचाराची योजना, दळणवळणाची व्यवस्था, विविध कामांसाठी तालुक्याला आणि जिल्ह्याला वरचेवर जाणं येणं, तिकडचं नवं नवं काही असेल ते गावाकडं नेणं अशी प्रवृत्ती वाढली होती. गावातल्या माणसाला प्रवास पूर्वी कधीतरीच वर्षातून एखाद्या वेळेस करावा लागत होता, तो आता रोज किंवा चार दोन दिवसातनं एकदा करावा लागत होता. लोकसंख्येच्या वाढीमुळं कागलातून कोल्हापूरला शिकायला जाणाऱ्या आणि रोज परत येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या भरपूर वाढली होती. माझ्या शिक्षणाच्या वेळी अशी परिस्थिती नव्हती. विद्यार्थी कोल्हापुरात राहूनच शिकत होते, रोज परत येत नव्हते. हे नवे विद्यार्थी शहरी जीवनशैली गावाकडं आणू लागले होते. या सर्वांचा दहा बारा वर्षात हळूहळू असा परिणाम झाला की गावची जीवनशैली बदलत गेली. ललित साहित्याच्या वाचनाविषयी आपापसात चर्चा होऊ लागल्या. तीही एक सांस्कृतिक बाब झाली. या जाणीवेपोटी लोक तिला महत्त्व देऊ लागले. दरम्यानच्या काळात माझंही लेखन निरनिराळ्या नियतकालिकांतून येत होतं. रेडिओवर पूर्वीपासूनच ध्वनिक्षेपित होत होतं. त्याचा परिणाम आनंद यादव हा मूळचा कागलचा लेखक आहे हे ज्ञान तरुण पिढीपर्यंत जाण्यात झाला होता. दादाच्या बरोबरीच्या अनेक परिचित संबंधितांना मी पूर्वीपासून माहीत होतो. शिक्षण घेण्यासाठी मी केलेली जीवघेणी धडपड गावातल्या सर्व प्राथमिक शिक्षकांना आणि हायस्कूलच्या अध्यापक वर्गाला प्रत्यक्ष माहीत होती. गोतावळाला पारितोषिक मिळाल्यावर आणि महाराष्ट्र टाइम्ससह अनेक वर्तमानपत्रांतून माझे पारितोषिकाचे मानकरी म्हणून फोटो आणि विस्तृत बातम्या परिचय प्रसिद्ध झाल्यावर ती उत्सुकता आणखी वाढली होती. नगरपालिकेत जो कार्यक्रम झाला त्यात माझे हायस्कूलचे हेडमास्तर एस आर चौगुले, तु बा नाईक, न वा सौंदलगेकर हे प्राथमिक शाळेतील माझे गुरुजन, कागलमधील सत्यशोधक विचारवंत नि पत्रकार डॉक्टर डी ए घाटगे हे आणि गावातील प्रतिष्ठित शेतकरी रामूनाना चौघुले बोलण्यात प्रमुख होते. शिवाय इतरही नागरिक आणि मित्र होते. कार्यक्रम तीन तास चालला. या कार्यक्रमाला दादा सोडून घरचे सगळे आले होते. त्या सर्वांना याचा खूप आनंद झाला. वडीलधाऱ्यांना माझ्या शिक्षणविषयक धडपडीचं आणि त्यात मिळवलेल्या यशाचं कौतुक वाटत होतं. त्या धडपडीचे ते साक्षी आणि त्यात मदत केल्यानं त्यांना यशाचं अंशतः भागीदार असल्याचं त्यांना आनंद होत होता. गुरुजनांनाही मनापासून वाटत होतं की माझ्या जडणघडीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचा त्यांना आनंद होत होता. मित्रांना मी त्यांचा सख्खा जवळचा मित्र आहे याचाच अभिमान वाटत होता. इतर नागरिकांना मी कागलचा माणूस आहे याचा गर्व वाटत होता.
सगळ्यांनी मला आपलं मानलं. मी या सगळ्यांचा होतो. या सगळ्यांबरोबर सगळ्या गावानंही मला घडवलं होतं. माझी माती कागलची होती, तशी गोतावळाची मातीही कागलचीच. मला श्रीफल आणि गुलाबी शाल दिली. माझ्या आयुष्यातील सत्काराची ही पहिली शाल होती. ती माझ्या गावानं मला प्रथम दिली. स्वीकारताना वाटलं, आता आयुष्यभर ही शाल पांघरीन. कोणत्याही थंडीवारापासनं सुरक्षित जगायला आता मोकळा झालो. मला भरून पावल्यागत झालं. समारंभ आटोपल्यावर ब्राह्मण गल्लीतनं घराकडं परत चाललो होतो. अनेक मित्रांच्या आठवणी झाल्या. भैया देशपांडे, बाळू अग्निहोत्री, शरद नाडगोंडे, अण्णा जोशी, एस एस कुलकर्णी यांच्या विशेष आठवणी झाल्या. हे मित्र विद्यार्थी दशेत हुशार होते. गुरुनाथ नाडगोंडे तर समाजशास्त्राचा जाणकार प्राध्यापक. तो लेखनही करतो असं ऐकलं होतं. सगळे मोठमोठी पदे भूषवित होते. त्यांचं नातं गावाशी आहे का नाही? असलं तर त्याचं स्वरूप कसं आहे? का फक्त सुट्टीवर येण्यापुरते हे या गावचे राहिले आहेत? गावाला तरी सुट्टीवर येतात का? यातला एकही मित्र सुट्टी असूनही कसा कार्यक्रमाला आला नाही? सुट्टीवर मी इतक्या वेळा गावाला येतो, इतके दिवस गावात राहतो, तरी हे एकदाही कसे गावात दिसत नाहीत? ब्राह्मण गल्लीतनं जाताना बाहेरून त्यांच्या घरादारात डोकावतो, तरीही हे कसे दिसत नाहीत? गावाविषयी त्यांना काय काय वाटत असेल का काहीच वाटत नाही? त्यांचे पराक्रम, कर्तृत्व गावापर्यंत येऊन का पोहोचू नयेत? त्यांच्याशी असलेल्या आपल्या ओळखीचं काय झालं? फक्त प्रश्न निर्माण झाले. त्यांची उत्तरं गूढ अस्पष्ट होती. विद्यार्थी दशेत त्यांच्या घरात जायला संकोच वाटत असे. कुणी कधी घरी ये असंही म्हणत नसे. सगळी मैत्रीची रीत घराबाहेरची, हायस्कूलच्या अंगणातली होती. त्यामुळे त्यांच्या घरात शिरून त्यांची चौकशी करणं मला अवघडत होतं. रीत सोडून घरात घुसतोय असं घरच्यांना वाटेल की काय, अशी भीती मनात होती. मनावरचे विचार तिथल्या तिथं पुसून मी पुढच्या धनगर गल्लीत शिरलो. मेंढ्यांच्या लेंड्यामुताचा पुंगस वास नाकात शिरला. घर जवळ आल्यागत वाटू लागलं. धनगर गल्ली संपली की आमचं घर होतं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपल्या इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.